साल सोळाशे एकसष्ट. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विस्तार वेगाने वाढत होता. दुसरीकडे मुघल साम्राज्य ही वाढ थांबवण्यासाठी आतुर होतं. त्यासाठी समोर आले मिर्झा राजा जयसिंग आणि त्यांचे तरबेज सेनापती खान बहादूर कारतलब खान. मुघलांना वाटलं, शिवाजीला पर्वतरांगामध्ये हरवणं सोपं आहे, जा त्याला पकडून आणा. म्हणून कारतलब खान मोठ्या सेनेसोबत महाराष्ट्रामध्ये दाखल झाला. उद्देश एकच, शिवाजीचा अंत. शिवाजी महाराजांनी मुघलांच्या हालचाली समजल्या. त्यांनी लढाई उघड्यावर करण्याऐवजी सह्याद्रीच्या उंबरखिंडीत लढण्याचा निर्णय घेतला. उंबरखिंड एक अरुंद खडकाळ दरीसारखा घाट, जिथे हजारो सैनिक देखील एकेकाळी उभे राहू शकत नाही. महाराज म्हणाले, मुघल तलवारींना मोकळी मैदाने हवी, आपल्याला सह्याद्री पुरेसा आहेत. कारतलब खानची मोठी फौज उंबरखिंडीत उतरू लागली. आत्मविश्वास मोठा होता, कारण लोकसंख्याही जास्त होती. त्यांना वाटलं की मराठ्यांना थेट चिरडून टाकू. पण त्यांना ठाऊक नव्हतं, शिवाजी महाराज पाहत आहेत आणि वाट बघत आहेत. मुघल सैन्य दरीत खोलवर शिरलं गेलं आणि अरुंद जागेत अडकून पडलं. याची खात्री होताच महाराजांनी खिंडीच्या वरून आदेश दिले, हर हर महादेव! डोंगर माथ्यावरून मराठ्यांनी अचानक हल्ला चढवला. बाणाचा वर्षाव, खडकांचे गोळे खाली ढकलून दिले, तलवारी आणि बांबूंचे भाले, मावळ्यांचा वेगवान धावे. मुघल सेना वर पाहायलाही जागा नाही, सावरायलाही वाव नाही आणि माघारीसाठी रस्ता नाही. खिंडी इतकी अरुंद की एकाच वेळी मुघल सैनिक सरळ उभे सुद्धा राहू शकत नव्हते. समोर शत्रू, बाजूला दरी, मागे अडथळा. युद्धाच्या नियमापेक्षा भूगोल इथे कठोर ठरला. तिथे मुघलांच्या संख्या निरुपयोगी ठरल्या. काही तासातच त्यांचे पाय लटपट हलू लागले. आत्मविश्वास गळून पडला. कारतलब खानाला कळलं, या पर्वतरांगामध्ये लढाई नाही, जगणेही कठीण आहे. शेवटी मुघलांचा पराभव झाला. कारतलब खान कसाबसा जिवंत पळून गेला. ही लढाई इतिहासात लिहिली जाते, कारण या लढाईने सिद्ध झालं, सह्याद्री महाराजांचा मित्र आहे आणि मुघलांचा सर्वात मोठा शत्रू. उंबरखिंडीचा विजय हा फक्त लढाई नव्हती, तो होता रणनीतीचा धडा, चातुर्याचे उदाहरण आणि विश्वासाला दाखवलेला संदेश. शिवाजी महाराजांना हरवणे म्हणजे पर्वत जिंकण्याइतकंच कठीण. युद्ध जिंकलं आणि महाराजांनी सह्याद्रीला वंदन केलं. उंबरखिंडीची लढाई जगाला शिकवून गेली, जिथे डोकं आणि धैर्य एकत्र येते तिथे पहाडही वाकतात आणि जिथे शिवराय असतात तिथे विजयही नक्कीच मिळतो. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा असा ज्वलंत धगधगता इतिहास पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.